आज आपण गोविंदबाग या निवासस्थानी आलेलो आहोत. हे निवासस्थान जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहित शेठ ढमाले यांचं आहे. या कल्याणनगर हायवेवरून जात असताना हे निवासस्थान दिसलं आणि मोहित शेठच्या घरी आलोय. घरी येण्याचं कारण एक आहे की सध्या जुन्नर तालुक्यामध्ये ना राजकारणाचं वारं खूप वेगाने वाहत आहे आणि ते वाहत असताना राज्याचं राजकारण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये महाविकास आघाडी, महायुती ह्या दोन दोन्हीही संघटना दोन्ही बाजूनी आहे. नुकतीच डॉक्टर अमोल कोल्हेंची जी खासदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्याने एक्कावन्न हजार तीनशेचं लीड डॉक्टर अमोल कोल्हे यांना दिलं आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या आशा पल्लवित झाल्या. त्याचं कारण हे असंच आहे की आज इतकी मोठी आघाडी जर असेल तर प्रत्येकाला त्या रेसमध्ये असावं असं वाटणं साहजिक आहे. आणि मोहित शेठ ढमाले हे नाव त्या एक इच्छुकांपैकीच आहे. मी ज्यावेळेस तालुक्यामध्ये फिरलो त्यावेळेला मला एक गोष्ट पाहायला मिळाली की बॅनरवरती भावी आमदार असे बोर्ड मोहित शेठचे दिसले. म्हणून आज त्यांच्या घरी येऊन नक्की काय आहे, मोहित शेठला आमदारकी लढायची आहे का? कारण तालुक्यामध्ये जर पाहिलं तर मोहित शेठचं नाव चर्चेमध्ये येत आहे, सत्यशील शेरकरांचं नाव यापूर्वी चर्चेत आहे, शिवसेनेच्या वतीने माऊली शेठ खंडागळे यांचं नाव आहे आणि शरदचंद्र पवार गटामध्ये तर दोन चार नावं आहे, पैकी मोहित शेठचं नाव हे आघाडीवरती आहे. ते मोहित शेठ माझ्या समेत आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतंय जुन्नर तालुक्यामध्ये सध्या एक थोडक्या म्हणजे एक दोन महिन्यावरती साठ सत्तर दिवसावरती विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. तालुकाभर पाहिले तुमच्या नावाचे बॅनर दिसलेले आहेत भावी आमदार म्हणून, तर काय लढायची का आमदारकी?
निश्चितच लोकांची सर्वसाम सर्वसामान्य जनतेची जर इच्छा असेल तर निश्चितच मी खात्रीपूर्वक सांगतो की मी निश्चितच विधानसभा लढवायला तयार आहे.
साहेब, आता तुमची राजकीय पार्श्वभूमी काय आहे, कुठून सुरुवात झाली राजकारणामध्ये? तुमचे वडील तर शिक्षक होते, मग तुम्ही राजकारणात कसे आलात?
प्रथमतः मला साहेब म्हणू नका, मला साहेब म्हटलेलं आवडत नाही. त्याचं कारण असं आहे का मला तसं आमच्या घराण्याला राजकीय वारसा कोणताही नाही. मी माझे वडील शिक्षक, प्राथमिक शिक्षक असून ते संघटनेमध्ये काम करतात आणि करत असताना पूर्वीपासूनच पवार साहेबांचा विचाराने ते वारसा त्यांनी जपला. त्यानंतर त्याच धर्तीवरती आम्ही सर्व भावंडांनी पवार साहेबांचा वारसा जपत आहोत. हे करत असताना खऱ्या अर्थाने कॉलेज जीवन असेल माझं स्वतःचं, मी शाळेपासूनच शाळेपासूनच मला थोडी नाही म्हटलं तरी समाजकार्याची आवड होती. एन एस I म्हणून एक विद्यार्थी संघटना होती, त्या संघटनेत मी मला मुलांनी अध्यक्षपद दिलं आणि ते देत असताना तिथून एक प्रकारे समाजकार्याची मला आवड त्या त्या काळापासूनच तयार झाली.
तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढलात, मला वाटतं साधारण दोन हजार सतराला तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढलात.
हा.
त्याच्यापूर्वी काही राजकीय पार्श्वभूमी नाही, मग जिल्हा परिषदेलाही उभं राहावं असं का वाटलं त्यावेळेला?
प्रथम तर मी माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या गल्लीत पण कोणतं पद घेतलं नाही. मी मला कॉलेजला एन एस आयचं अध्यक्षपद दिलं, त्यानंतर मला डायरेक्ट जिल्हा परिषद सदस्य हे पद माझ्या मला मिळालं. हे होत असताना खऱ्या अर्थाने माझी स्वतःची जिल्हा परिषद लढवायची इच्छा अजिबात नव्हती. परंतु असं काही घडलं का ओतूर हा जो पट्टा आहे हा बरेच वर्ष विरोधकांच्या ताब्यात होता, जवळजवळ वीस वर्ष विरोधकांच्या ताब्यात असल्या कारणाने आणि बऱ्याचशा अडीअडचणी पेंडिंग होत्या तशा. हे होत असताना मला स्वतःला बऱ्याचशा इच्छुक बरेचसे होते, काँग्रेस पक्षाकडून इच्छुक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक बरेचसे होते, तरी सुद्धा सर्वसामान्य जनतेचं म्हणणं होतं का ही निवडणूक लढवली गेली पाहिजे, तू हे निवडणूक लढलं पाहिजे. मी म्हणायचो मी का लढलं पाहिजे, कशासाठी लढलं पाहिजे? तर ते म्हणायचे का मी तस त्या मी सुरुवातीपासून ओतूरमध्ये आमचे सर्वांचे महाराष्ट्र विनायक शेट्टी तांबे असतील त्यांचं मी काम करायचं, म्हणजे काम करायचं म्हणजे त्यांच्याबरोबर मी नेहमी असायचो. तर त्यांचे वाढदिवस साजरे करायचो आम्ही. मी कॉलेजच्या जीवनामध्ये ते असतं झाल्यानंतर माझं त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांचे वाढदिवस साजरे करतो. वाढदिवस कसे साजरे करायचे तर मला ती अशा एक एक वेगवेगळ्या आम्हाला आमच्या मित्रमंडळींना एक एक वेगळ्या कल्पना सुचायच्या. आम्ही गावामध्ये एकदा पूर्ण गावामध्ये असं एक पाऊस पडला का चिखल व्हायचा आणि चिखल झाला आम्ही पूर्ण गावामध्ये संपूर्ण वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांनी एकत्र येऊन जेसीबी असतील, ट्रॅक्टर असतील, सर्वांनी मोफत आणि एकदम गावामध्ये सर्व वाडेवस्ती सगळे मुरुम टाकले. एक वर्ष तर आम्ही हॉस्पिटलमध्ये लहान मुलांना शिकवण्यासाठी पेटी नव्हती तर ती पेटी घेऊन दिली. एक एक वर्ष आम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन दिली गावासाठी, आम्ही ॲम्ब्युलन्स उपक्रम राबवला. ते काही कारण नंतर आम्ही स्मशानभूमी दशकऱ्या घाट असेल तिथं सुशोभीकरणाचं काम आम्ही करत गेलो. म्हणजे आमच्या डोक्यातच असायचं हा वाढदिवस आला का आपल्याला काहीतरी गावासाठी आपल्या भागासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने नेहमी आम्ही काम करत गेलो.
समाजसेवेतून सुरुवात झाली, मग जिल्हा परिषदला त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस मला वाटतं स्वर्गीय वल्लभ शेठ असतील, त्यांनी तुम्हाला उमेदवारी दिली का?
सुरुवात झाली. हो, हो, मला शंभर टक्के वल्लभ शेठ साहेबांनीच मला उमेदवारी दिली आणि त्यांचं त्यांचे आणि माझ्या वडिलांचे मैत्रीचे संबंध होते आणि नाव सांगायला काही हरकत नाही, ते अजून आहेत. तर ते आपले सर्व आमचे सर्वांचे मार्गदर्शक सुभाष शेठ हांडे आणि वल्लभ शेठचे एकदम घनिष्ठ मैत्री संबंध होते. सुभाष शेठनी डायरेक्ट त्यांच्या कानापर्यंत सांगितलं का मोहितला जर उमेदवारी दिली तर आपल्याला इकडचा भाग आपल्या पक्षाच्या ताब्यात येऊ शकेल आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी मला सांगितलं. पण मी म्हटलं माझी इच्छा नाही, मला राजकारण आवडत नाही आणि मला याच्यात पडायचं नाही. परंतु त्यांनी मग गावातल्या बऱ्याचशा लोकांना भेटले आणि गावातल्या लोकांनी वडिलांना प्रेस केलं आणि नंतर माझ्यावर प्रचंड असा दबाव आणला आणि नंतर मग मला खऱ्या अर्थाने तिथं नाईलाज असतो जिल्हा परिषद लढावी लागली.
किती मताधिक्याने निवडून आले?
मी एक साडेपाच पाच साडेपाच हजाराच्या दरम्यान मी निव मताधिक्यात होतो.
आता जुन्नर तालुका जिल्हा परिषदमध्ये तुम्ही निवडून आलात, ठीक आहे, परंतु आता जे तुमचं नाव चर्चेलं जात आहे की आमदारकीच्या रेसमध्ये तुम्ही राहिले पाहिजे. आता विचार जर केला की बरेच पुढे म्हणजे निवडणुकीला इच्छुक लोक आहेत, परंतु तुम्ही जुन्नर तालुक्याचा अभ्यास केल्याच्या नंतर काय अशी विकास कामं आहेत का जी झालेली नाहीत ती तुम्ही आमदार झालात तर करू शकाल, असं काय आहे?
खऱ्या अर्थाने मी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस मी माझ्या पूर्ण गटाचा मी मी काय करू शकतो गटासाठी त्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर आपण कधी ओतूरमध्ये आला तर आपण एक सुसज्ज असं क्रीडा क्रीडा संकुल तिथं उभारलेलं आहे. ते क्रीडा संकुल आज आज जिल्ह्याचे जिल्हाधिक जिल्हा क्रीडा अधिकारी मध्यंतरीच्या कालखंडामध्ये त्याला भेट देऊन गेले आणि त्यांचे स्वतःचे असे वाक्य आहेत की मी हे असं क्रीडा संकुल ग्रामीण भागामध्ये हे मी पहिल्यांदाच बघ बघतोय हा बघतोय.
पाहतोय.
आणि हे करत असताना मी शंभर टक्के विदर्भातले इकडचे तिकडचे जे आमदार आहेत मी त्यांना इथे पर्सनली मी घेऊन येणार आणि दाखवणार हे कसं क्रीडा संकुल छोट्या जागेत आणि कमी पैशामध्ये कसं उभारलंय हे त्यांनी स्वतः त्यांचे उद्गार आहेत.
मोहित शेठ, तुम्हाला आमदारकी लढवायची आहे. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका आहे किंवा पूर्व आणि पश्चिम भाग हा पसरलेला आहे, तर काय विजन आहे तुमचं किंवा ते विजन घेऊन तुम्ही जनतेसमोर जाल?
विजन म्हणजे ह्या तालुक्यामध्ये करण्यासारखं प्रचंड आहे, पण आपण बघितलं तर इथं काही होताना दिसत नाही. नुसत्या प्रत्येक जण येतो, वल्गना करतो, कागदावर घेतो, पण त्या पद्धतीने आपल्याला होताना दिसत नाहीये.
करण्यासारखं प्रचंड आहे. इथे आपल्या आणे पठाराचा जर विषय आपण घेतला तर तिथं पाण्याचा प्रश्न आहे. स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले, आज आपण आपला तालुका एक पुणे जिल्ह्यातला तालुका आहे, शेवटचा तालुका आहे, पैशाला काही कमी नाही, तरी सुद्धा त्यांच्यापर्यंत पाणी पोच प्यायला पाणी पोचू शकत नाही. ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. आज सांगितलं जातं आपल्याला का आम्ही डी पी आरला पैसे टाकले, हे केले, मग इतक्या दिवसा दिवस आपण सर्वांनी केलं काय? खऱ्या अर्थाने जर कदाचित मला संधी मिळाली तर मी नुसतं वल्गना करणार नाही, त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचवायचा शंभर टक्के प्रयत्न करणार म्हणजे करणार. नुसतं पिण्यासाठीच नाही तर शेतीसाठी सुद्धा पाणी तिथं पोहोचवणार आणि तिथं जी आज आज जो दुष्काळी भाग आहे तो निश्चितच सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही.
तरुण लोकांसाठी काय विजन आहे का? जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटन तालुका जाहीर होऊन खूप दिवस झाले, परंतु तरुणांना त्या प्रकारामध्ये रोजगार नाही.
आता आपल्या तालुक्याचं जर भौगोलिक परिस्थिती बघितली आपण तर आपल्याकडं प्रचंड असं ऐतिहासिक वास्तू आहेत, प्रचंड असं सौंदर्य आहे आणि पर्यटन तालुका झाला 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 पण ज्या पद्धतीने इथं रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे, त्याच्यावर ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला काम झालेलं दिसत नाही. त्यांना आलो तर आपण फक्त आपल्या डोळ्यासमोर येतो माळशेज घाट, नाणे घाट असेल, आपला दारा घाट असेल, पुन्हा आपल्याला इकडं किल्ला, आपला शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ असलेला किल्ला असेल, आपली काही समाज ही छोटी पण आपल्याकडे त्याच्याही पेक्षा एक अतिशय दुर्लक्षित अशी बरीचशी त्याच्यामध्ये हे आहेत, घटक आहेत, त्याला खऱ्या अर्थाने आपण चालना देण्याचं काम ह्या सर्वसामान्य ज्यांच्या डोक्यात काही वेगवेगळ्या कल्पना आहेत त्या लोकांबरोबर माझ्या चर्चा चालू आहे आणि त्या चर्चातून असं मला बरंचसं दिसून येतं का इथं तालुक्यामध्ये प्रचंड काम बाकी आहे आणि त्याला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम हे आपण केलं पाहिजे.
नाणे दाऱ्याघाट,
आणि नोकऱ्यांचं जर आपण म्हटलं तर आता आपल्याला तरुणांना खोडद या ठिकाणी जे जे मार्टी आहे, आता तिथे वास्तविक आता तरुणांना स्थानिकांना नोकऱ्या ह्या मिळाल्याच पाहिजेत आणि भविष्यामध्ये का नाही मिळणार याच्यासाठी जरी वेळ आली तर रस्ता उतरायला सुद्धा माझी स्वतःची तयारी शंभर टक्के आहे.
जे एम आर
तिथं असेल पुन्हा आपण आपल्या आणि पठारावरती जागा पण उपलब्ध आहे, ती लोक जागा द्यायला तयार आहेत, सगळं आहे. आणि एवढा होत असताना तिथं पहिल्यांदा पाणी तर नेणारच आपण, पाणी नेली, वीज नेली का तिथे आपल्याला एम I D C असेल मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आपण ते करू शकतो. आणि ती जर एम I D C उभी राहिली तर तुम्हाला शब्द देतो का निश्चितच आपल्या तालुक्याचा तरुण तालुक्याच्या बाहेर जाणार नाही. तर मला भविष्यात संधी मिळाली, नुसता कागदावर नव्हे तर तो प्रत्यक्षात कसा येईल, तो प्रश्न कसा मार्गी लागेल आणि त्याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार. आणि त्याच्यातून सुद्धा रोजगार निर्मिती आपल्या पर्यटनासाठी म्हणा, तिथं लोक आले तर तिथे सुद्धा आपल्याला ते त्याचा आनंद घेतील शंभर टक्के.
प्रत्येक जण हेच म्हणत असतो निवडणुकीच्या पूर्वी, मी हे करेल, मी ते करेल, मग ते परत काय होत नाही.
मी मा- माझा स्वभाव असा आहे की मी राजकारणी नाही पहिला. तुम्ही कुणालाही जरी विचारलं तर पाच वर्षाच्या माझ्या कालखंडामध्ये मी साधं माझ्या कोणत्याही कामाचं पाच वर्षामध्ये मी एकही उद्घाटन केलेलं नाही असं, आणि प्रसिद्धी सुद्धा मी कधी केलेली नाही. तुम्हाला भेटणार नाही का कधीच स्वतःच्या कामाचं फ्लेक्स लाव लावले नाही. मी सगळे जी कामं जी केली आपण ती त्यांना सगळ्यांना मोठेपणा देत राहिलो. का तर ते आपल्याला काम महत्वाचं आहे, आपल्या दृष्टीने मोठेपणा महत्वाचं, आपलं काम महत्वाचं आहे. आणि हे करत असताना माझ्या मतदारसंघात माझ्या मतदारसंघात मी काही काय काय केलं हे तुम्हाला मी सांगण्यापेक्षा ही इथली लोक जनताच सांगेल.
म्हणजे तुम्ही जर आज आमदारकी लढण्यापूर्वी शब्द लिहिले ते तुम्ही पाळणार असं म्हणायचं?
मा इथून पाठीमागचा तो अनुभव माझा असाच राहिलेला आहे. मी जे होणार आहे तेच सांगतो, जे होणार नाही त्याच्याविषयी मी शक्यतो बोलण्याचं टाळतो. आपण लवकर आलात, जर आपण कदाचित थोड्या उशिराने आला असता तर माझ्या ज्या डोक्यात जो जुन्नर तालुका आहे, जी स्वप्न आपण मी जी स्वतः बघितलेली आहेत ती तुम्हाला खऱ्या अर्थाने आपल्या आणे पठारापासून तर इकडे खिरेश्वर असेल, हिवरे पठार असेल, पुन्हा आपले कावळ पिंपरी असेल, तर मध्य भाग असेल, तर सर्व प्रकारची मी माणसं नेमलेली आहेत. आणि आपल्याला भविष्यात आपल्याला हा तालुका कशा पद्धतीने पाहिजे याची एक अहवाल मी लवकरात लवकर आपल्या सर्वांसमोर सर्व पत्रकार परिषद घेऊन सर्वांसमोर मांडणार पण आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेस कळेल का खऱ्या अर्थाने ही ह्या बऱ्याचशा बाबी ह्या राहिल्या होत्या आणि हे करण्यासारखं बरंचसं आहे. आणि तुम्ही जर पाहिलं माझ्याकडं तर मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. माझे वडील शिक्षक शिक्षक होते आणि मला काही याच्यात गमवायचं नाही, काही मिळवायचं नाही. आणि हे जे करायचंय हे स पुढच्या पिढीसाठी आणि जी आत्ताची जी आपली पिढी आहे यांनाच कसं आपलं भविष्यात भविष्य यांचं असेल चांगलं उज्ज्वल असेल यासाठीच मला काम करायचं आहे. काही दुसरं आपल्याकडं स्वतःसाठी काय करायचं, स्वतःसाठी काय स्वतःसाठी करून भरपूर झालेलं आहे आणि समाधानी राहायचं, असं काही विशेष काही नाही राहिलं माझं.
स्वतःसाठी काय नाही करायचं. मोहीतशेठ ढमाले होते. आपण आज त्यांच्याकडे अचानक आले. भविष्यातला जुन्नर तालुका कसा असेल याच्यासाठी त्यांनी टीम नेमलेली आहे. जवळजवळ खिरेश्वरापासून तर कावळपिंपरीपर्यंत आणि इकडे हिवरे पठार निमगिरीपासून तर आणे पठारपर्यंत त्यांनी एक्सपर्टची टीम नेमलेली आहे. तिचा अहवाल येऊ द्या, मग जुन्नर तालुका कसा आहे मी सादर करेल असं त्यांचं म्हणणं आहे. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जरी असला तरी आज राजकारणाचे पैलू बऱ्याच अंगाने पडत जर पाहायला गेले तर सर्वसामान्य माणूस देखील मोठ्या पदावरती जाऊ शकतो. हे शरदचंद्र पवारांनी आत्ताच आपल्या लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की जी संकल्पना काही दिवसापूर्वी होती का जो धनदांडगा आहे, जो पैसेवाला आहे तोच भविष्यामध्ये राजकारण करू शकतो, तर अशी परिस्थिती आत्ताच्या इलेक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण शरदचंद्र पवारांची माणसं जी पाहिली आपण, ते भगरे सरांसारखा माणूस आज खासदार झालेला आहे. तर ज्यांच्याकडे पैसे नाही अशी माणसं खासदार झालेली आहे. म्हणजे राजकारणाचे पैलू बदलत चाललेत का? जुन्नर तालुका बदलणार आहे का? जुन्नर तालुक्यामध्ये नक्की आमदार कोण होणार आहे? अतुल शेठ बेनके आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, शरददादा सोनवणे आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, आशाताई बुचके आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, माऊली शेठ खंडागळे आम- आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, शरदराव लेंडे आमदारकीच्या रेसमध्ये आहे, मोहित शेठ ढमाले आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, तुषार थोरात आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, बाबू पाटे आमदारकीच्या रेसमध्ये आहेत. जुन्नर तालुका नक्की कुणाला आमदारकीची माळ घालील हे येणारं भविष्य सांगल. परंतु तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद. जुन्नरचं राजकारण कुठल्या दिशेने जाणार आहे वेळोवेळी हा चॅनल सबस्क्राईब करा. आपलं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद शेठ.
नमस्कार, नमस्कार.